एन. एम. वाडिया हॉस्पिटल सुरू होण्यापूर्वीच गैरकारभाराबद्दल धर्मादाय आयुक्ताकडे चौकशीचे आदेश. डॉक्टर संदीप आडके यांनी केली तक्रार. अकार्यक्षम कारभार, घराणेशाही व व्यावसायिकांच्या घुसखोरीमुळे हॉस्पिटलचे अपरिमित नुकसान केल्याबद्दल डॉक्टर संदीप आडके यांनी तक्रार केली. सोलापूर दोन हजार नऊ सालापासून भ्रष्टाचारामुळे एन. एम. वाडिया चॅरिटेबल बंद स्थितीत असून गरीब गरजू रुग्णांना माफक दरात वैद्यकीय सेवा देण्याचा ट्रस्टचा मुख्य उद्देश नष्ट झाल्याने हॉस्पिटलची तात्काळ चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. सध्याचे भ्रष्ट व अकार्यक्षम कार्यकारी मंडळास त्यांनी केलेल्या नियमबाह्य भ्रष्ट कारभाराबद्दल, कामकाजाबद्दल ताबडतोब बरखास्त करावे. सदर हॉस्पिटल हे सरकारने ताब्यात घेऊन योग्य त्या धर्मादाय संस्थेत चालवण्यास द्यावे, जेणेकरून येथील गरीब गरजू रुग्णांना सवलतीच्या दरात पुन्हा उपचार मिळू शकतील, अशी तक्रार हॉस्पिटलमध्ये पूर्वी काम करणारे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांनी जिल्हाधिकारी, धर्मादाय उपायुक्त व धर्मादाय रुग्णालय जिल्हास्तरीय समिती यांच्याकडे केलेली असता त्यावर धर्मादाय आयुक्त यांनी तात्काळ रुग्णालयातील गैरकारभाराच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. सोलापुरात सोलापूर व परिसरातील गरीब व गरजू रुग्णांना दर्जेदार रुग्णसेवा मिळवण्यासाठी एकोणीसशे चौतीस साली डॉक्टर विष्णू गणेश वैशंपायन यांनी N M Wadia charitable hospital trust Solapur यांची स्थापना करून वरील हॉस्पिटलचे बांधकाम व रुग्णसेवा देण्यासाठी समाजातील अनेक दानशूर व्यक्तींनी तसेच समाजसेवी संस्थांनी दिलेल्या दानातून तीनशे पन्नास खाटाचे अतिशय अद्ययावत रुग्णालय वेगवेगळ्या विभागातील वैद्यकीय सेवा सप्टेंबर दोन हजार सहा सालापर्यंत देत होते. परंतु हॉस्पिटल व ट्रस्टच्या व्यवस्थापनातील भ्रष्टाचार, गैरकारभार व अंतर्गत वादामुळे दोन हजार नऊ सालापासून हे हॉस्पिटल आज बंद स्थितीत आहे. या हॉस्पिटलमध्ये सर्व विषयाचे सी पी एस मुंबई यांचे डॉक्टरांचे पदव्युत्तर अभ्यासक्रम, G N M nursing course, सोलापुरातील सर्वप्रथम असलेल्या M R I, C T scan, cardiac cath lab, C arm machine, cardiac व न्यूरोसर्जरी, इतर ऑपरेशन थिएटर्स, सुसज्ज I C U, X ray machine, lab, O P D व I P D विभाग अशी अनेक कोट्यवधी रुपयाची मशिनरी विभाग हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत व त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील एक नावाजलेले हॉस्पिटल म्हणून त्या त्याने नावलौकिक मिळवलेला होता. हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या डॉक्टर व स्टाफने आपल्या सेवाभावी वृत्तीने या रुग्णांची उभारणी व विस्तारीकरण केले. परंतु दोन हजार सहा नंतर डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांना पगार न देणे व संस्थेतील अकार्यक्षम व भ्रष्ट कार्यकारी मंडळाच्या कारभारामुळे दोन हजार नऊ पासून हॉस्पिटल पूर्णपणे बंद झाले. त्यामुळे असंख्य लोकांच्या नोकऱ्या गेल्या, कोर्सेस बंद पडले व गरजू व गरीब रुग्णांना वैद्यकीय सेवा मिळणे बंद झाले.
त्यावेळच्या सचिव असलेल्यांना आर आर राठी यांनी हॉस् हॉस्पिटलमधील बरीच यंत्रसामग्री व फर्निचर विकून हॉस्पिटलचे अतोनात नुकसान केले आहे व लोकसहभागातून व धर्मादाय नावावर उभा केलेल्या हॉस्पिटलची माती केली. ट्रस्टच्या नियमाप्रमाणे या हॉस्पिटलचे प्रेसिडेंट हे एक डॉक्टर असणे अपेक्षित असताना पी डी करंदीकर हे या ट्रस्टचे प्रेसिडेंट म्हणून काम पाहत आहेत. ट्रस्टच्या अंतर्गत वादामुळे एकतीस पाच दोन हजार अठरा रोजी माननीय जॉईंट चॅरिटी कमिशनर पुणे यांच्या आदेशाप्रमाणे खरे तर सर्वच भ्रष्ट संचालक मंडळ बरखास्त करणे गरजेचे असताना फक्त सचिव आर आर राठी यांना एक्केचाळीस ऑब्लिक डी कलमाद्वारे काढून टाकून तेथे शिरीष गोडबोले, डॉक्टर अनंत भागवत व अनिल बर्वे यांनी फिट पर्सन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली व त्यानंतर या संस्थेशी कोणते संबंध नसलेले तसेच संस्थेच्या नियमांना डावलून अनेकांना या संस्थेच्या कार्यकारी मंडळात समावेश करण्यात आले. यातील बहुतांश मंडळी ही व्यापारी, व्यावसायिक, पूर्वीच्या विश्वासाचे नातेवाईक व स्वतःच्या लाभापोटी आलेले आहेत. गिरीश गोडबोले हे एक बांधकाम व्यावसायिक असून हॉस्पिटलच्या पूर्वीच्या कार्यकारी मंडळातील डॉक्टर आर ई गोडबोले यांचे चिरंजीव आहेत. डॉक्टर सुनील मेहता हे पूर्वीच्या कार्यकारी मंडळातील चेअरमन डॉक्टर महावीर मेहता यांचे चिरंजीव आहेत. या ट्रस्टमध्ये घराणेशाही चालू आहे हे स्पष्ट दिसत आहे. ट्रस्टीज व कार्यकारी मंडळातील अनेक सदस्य हे संस्थेच्या नियमांना डावलून टेंडर न काढता आपापल्या व्यवसायाच्या निगडीत कामे करून पैसे लुटत आहेत. उद्योजक दांदुपाटू राम रेड्डी, ॲडव्होकेट नितीन हबीब यांनी नियमबाह्य पद्धतीने व अनैतिकपणे गोष्टी केलेल्या आहेत. या कार्यकारी मंडळाने ट्रस्ट ही आपली खाजगी मालमत्ता असल्यासारखा हॉस्पिटलचा वापर करून सोलापुरातील अग्रगण्य हॉस्पिटल विकून बंद पडलेले आहे. बहुतांश व्यवहार नियमबाह्य पद्धतीने करून हॉस्पिटलच्या अनेक जुन्या इमारतीचे बांधकाम पाडकाम करून सामानाची विक्री केली आहे. तसेच दोन हजार चोवीसमध्ये हॉस्पिटलमधील अत्यंत महागडे एम आर आयपासून कोट्यवधी रुपयाची सर्व मशिनरी व फर्निचर अक्षरशः भंगारात विकून हे व्यवहार करताना त्यांनी धर्मादाय आयुक्त यांची परवानगी घेतली नाही. संस्थेकडे असलेल्या स्थावर व जंगम मालमत्तेची पी टी आरवर नोंद केलेली नाही. बँकेमध्ये पैसे असताना सुद्धा दोन हजार सहापासून अनेक डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांची वारंवार मागणी करून लाखो रुपयाची थकीत वेतने व मानधन दिलेले नाहीत. या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संदीप आडके यांनी अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सहापर्यंत वैद्यकीय सेवा दिलेली आहे. सप्टेंबर दोन हजार सहामध्ये हॉस्पिटलच्या गैरकारभारामुळे कर्मचाऱ्यांचे व डॉक्टरांचे वेतन व मानधन न देता सर्व सदस्य व ट्रस्टींनी हॉस्पिटलला वाऱ्यावर सोडून राजीनामे दिले व हॉस्पिटलची जबाबदारी झटकलेली असताना डॉक्टर संदीप आडके यांनी तेथील कर्मचाऱ्यांना बरोबर घेऊन एक महिनाभर हे हॉस्पिटल स्वखर्चाने चालवले आहे. त्यावेळेस तेथे काम करणारे व सध्या पुन्हा कार्यकारी मंडळात असलेले डॉक्टर्स व कार्यकारी सदस्यांनी हॉस्पिटल वाचवण्यासाठी कोणतेही उपाय केलेले नाहीत व आता पुन्हा हापापाचा माल गपापा करण्यासाठी ही सर्व स्वार्थी मंडळी हॉस्पिटल प्रशासनामध्ये पुन्हा जमलेली आहे व हॉस्पिटल पुन्हा चालू करण्याच्या गोष्टी करत आहेत. धर्मादाय रुग्णालयाच्या नियमाप्रमाणे गरीब व आर्थिक दुर्बल रुग्णांसाठी दहा टक्के व निर्धन रुग्णांसाठी दहा टक्के खाटा राखीव ठेवून उपचार करणे व रुग्णालयाच्या उत्पन्नाच्या दोन टक्के निधी I P F फंडाकडे जमा करणे या अटीचा दोन हजार नऊ सालापासून आजपर्यंत भंग झालेला आहे. परंतु हॉस्पिटल हे अनेक सरकारी योजनांचा फायदा घेतलेला आहे. कोविड काळामध्ये सोलापूर महापालिकेने या हॉस्पिटलवर अडीच कोटी रुपये खर्च केलेले आहेत. वाडिया हॉस्पिटलच्या गैरकारभाराबाबत तात्काळ उच्चस्तरीय कारवाई झाली तर हे हॉस्पिटल एका चांगल्या प्रशासनाखाली लवकरच सुरू होऊ शकते व त्यासाठी हॉस्पिटलच्या सध्याच्या भ्रष्ट कार्यकारी मंडळास दूर करून पुन्हा सुरू करण्यासाठी हॉस्पिटलच्या बाबतीत आत्मीयता असणाऱ्या सर्वांनी मला संपर्क साधून सहकार्य करावे, असे आवाहन डॉक्टर संदीप आडके यांनी केलेले आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.